जमीन एन ए करण्यासाठी लाच घेताना महिला कारकूनवर कारवाई. कागल तहसील कार्यालयातील अव्वल कारकून अश्विनी अत्तुल कारंडे हिला गौण खनिज भाडे कराराची जमीन एन ए करण्यासाठी तीस हजारांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला यश आले आहे. अश्विनी कारंडे ही पूर्वी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात कारकून म्हणून काम करीत होती. मागच्या काही काळात तिची कागल तहसील कार्यालयात बदली झाली होती. तिला सापळा रचून एसीबीने पकडल्यानंतर कागल तहसील कार्यालयात एकच खळबळ उडाली. मंगळवारी दुपारी सव्वा चार वाजता कागल तहसील कार्यालयात ही कारवाई करण्यात आली. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार गौण खनिज खरेदी विक्री व्यवसाय करण्यासाठी एका व्यावसायिकाने कागल तालुक्यात भाडे कराराने जमीन घेतली आहे. जमीन एन ए करण्यासाठी मूळ मालकाच्या नावाने तहसील कार्यालयात अर्ज दाखल केला होता. हे काम करून देण्यासाठी तहसील कार्यालयातील अव्वल कारकून अश्विनी कारंडे यांनी संबंधितांकडे साठ हजार रुपयांची लाच मागितली होती. त्यापैकी तीस हजार रुपयांची रक्कम घेऊन येण्यास अश्विनी कारंडेने संबंधितांना व्यावसायिकाला सांगितले. या व्यावसायिकाने कारंडे विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार दाखल केली होती. लाचलुचपत प्रतिबंधक विभागातील अधिकाऱ्यांनी तक्रारीची खातरजमा केली. त्याप्रमाणे मंगळवारी तहसील कार्यालयात सापळा रचला. तहसील कार्यालयात सायंकाळी सव्वा चारला अश्विनी कारंडेला तीस हजार रुपये घेताना विभागातील अधिकाऱ्यांनी पकडले. त्यानंतर तिला कागल पोलीस ठाण्यात आणण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सरकार नाळे यांनी ही कारवाई केली.